Dhule जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून तापमानात मोठी घट झालेली आहे आणि तापमान हे 6 अंशाच्या खाली आलेलं आहे. त्याचा परिणाम जनजीवनावर झालेला असताना आता त्याचा परिणाम भाजीपाल्यावर देखील झालेला आहे. आपण बघू शकतो की टमाट्याचे जे दर आहे ते टमाट्याचे दर हे तब्बल एक कॅरेट 1000 रुपये झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी जे काही छोटे व्यावसायिक आहेत त्यांना देखील मोठं या ठिकाणी संकट उभं राहिलेलं आहे. सर्वसामान्यांचा टमाट्याचा दर हा वाढणार आहे, कारण गेल्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने टमाट्याचे रेट होते, हे टमाट्याचे रेट हे साधारण 400 ते 500 रुपये कॅरेट प्रमाणे होते. मात्र वाढलेल्या थंडीमुळे टमाटा हा शेतामध्ये लवकर पिकत नाही, त्याच्यामुळे आवक होत नसल्याने या ठिकाणी टमाट्याचे दर तब्बल 1000 रुपये कॅरेट झालेले आहे. जवळपास 100 ते 150 रुपये किलोप्रमाणे आता हा टमाटा होणार आहे. त्यामुळे मोठं संकट या ठिकाणी या शेतकऱ्यांवर आलेलं आहे. एकीकडे शेतामध्ये भाव नसताना दुसरीकडे टमाट्याचे दर वाढलेले असले तरी देखील शेतकऱ्यांना ते भाव भेटत नाही. मात्र बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर ते भाव मोठ्या दराने या ठिकाणी सर्वसामान्यांना विकत घ्यावा लागतात. त्यामुळे या थंडीचा परिणाम या टमाट्यांवर झालेला आहे आणि टमाट्याचे दर तब्बल 1000 रुपये कॅरेटप्रमाणे झाल्याने या ठिकाणी आता सर्वसामान्यांना देखील याचा या ठिकाणी फटका बसणार आहे. Manish Masole, TV9 Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.